पारोळा येथील श्री बालाजी विद्या प्रबोधिनी मंडळ व डॉक्टर व्ही एम जैन माध्यम आप्पासाहेब UH करोडपती उच्च माध्यमिक विद्यालय, पारोळा येथे दिनांक 19 जुलै रोजी शनिवारी पालक मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. मेळाव्याचे अध्यक्ष माननीय आप्पासाहेब करोडपती, संस्थापक अध्यक्ष, प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सचिन बडगुजर यांच्या उपस्थितीत हा पालक मेळावा संपन्न झालाय. यामध्ये पालकांनी आपल्या मुलांना काही अडचणी असतील ते पालकांनी सांगावं. या निमित्ताने CRIME WARTA NEWSचे संपादक साहेबराव बागुल यांनी शौचालय, पटांगण, पाणीचा प्रश्न मांडला. त्यावर चेअरमॅन यांनी लवकरात लवकर सोलर पंप बसवू असे आश्वासन दिले. तसेच प्राध्यापक PG Patil sir यांनी CCTV camera बसवण्याची मागणी केली होती, ती पूर्ण केली आहे, कारण शाळेमध्ये होत असलेले गैरप्रकार थांबवण्यासाठी. तसेच इतर काही बाबींवर पालकांकडनं माहिती घेतली. यावेळेस प्रिन्सिपल बडगुजर सरांनी विद्यार्थ्यांच्या अनेक चुका पालकांच्या लक्षात आणून दिल्यात. त्यामध्ये पालकांनी आपल्या मुलांना मोबाईलपासून दूर ठेवणे, टीव्हीपासून दूर ठेवणे, शाळेमधून जो अभ्यास दिला जातो तो अभ्यास पालकांनी घरी पाहावं, तसेच मुलांच्या डोक्यावरचे केस काढणे, मुलांमध्ये मतभेद दूर करणे, तसेच प्रयोग वह्या, शाळेचे गणवेश स्वच्छता ठेवणे, घरी काही महिलांनी आपल्या मुलांचा अभ्यास घेतात, तसेच प्रत्येक आईने मुलांचा अभ्यास घ्यावा. त्यावर बालाजी विद्या प्रबोधिनी मंडळ व संचलित डॉक्टर व्ही एम जैन माध्यमिक विद्यालय, पारोळा तालुक्यातील पालक, शिक्षक व शाळा तसेच इतर बाबींवर मोठी चर्चा करण्यात आली. यावर आप्पासाहेब करोडपती यांनी पालकांना आश्वासन दिलंय, आपण दिलेल्या सूचनांचा विचार केला जाईल. तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका मोठ्या संख्येत उपस्थित होते. पालकांनी देखील मोठ्या संख्येत उपस्थिती दिल्याने कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.